सध्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये दुष्काळाची दाहकता ही मोठ्या प्रमाणात दिसत आहे. उस्मानाबाद शहरामध्ये भीक मागणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये भीक मागत असताना कोणी खरंच मजबूर होऊन भीक मागतं तर कोणी व्यवसाय म्हणून भीक मागतं. असाच एक प्रकार उस्मानाबाद शहरामध्ये आता आपण पाहिलेला आहे. आणि त्या उस्मानाबाद शहरामधील बस स्थानक परिसरामध्ये ॲटोरिक्षाच्या समोर एक जवळपास 70 ते 80 वर्षाचे वयोवृद्ध, ज्यांचं आडनाव झेंडे होतं, त्यांचं गाव आंबेहोळ असं सांगितलं त्यांनी. त्यांना एका मिलिटरीमॅनने सुट्टीवर आलेले होते, त्यांनी त्यांना एक 50 रुपयाची नोट दिली होती. त्यांनी ते त्या म्हाताऱ्याला पाहून खात्री केली त्यांची की बाबा त्याच्या म्हणजे खरंच हे मजबूर आहेत का. परंतु असा प्रकार समोर आला आहे की त्या वृद्धाजवळ जवळपास 10-10च्या, 100च्या, 50च्या नोटा अशा जवळपास एक हातामध्ये बसणार एवढं बंडल निदर्शनास आलं. त्यांनी ते उघडून पाहिलं आणि ते आम्ही पण पाहिलं, तर प्रत्यक्षात असं दिसून आलं की ते वृद्ध हे पैशासाठी केवळ फक्त व्यवसाय म्हणून हे भीक मागतात असं पण त्यांनी सांगितलं. मुलं बाळं त्यांना सांभाळतात, त्यांचा एक मुलगा शेती करतो, एक मुलगा सैन्यामध्ये होता, तो आता रिटायर आहे, अशी पण माहिती प्राथमिक स्वरूपात समजते. परंतु या सगळ्या प्रकारावरून असं लक्षात येतं आहे की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जवळपास भीक मागणाऱ्याची संख्या भरपूर आहे, परंतु काही लोक हे कुटुंब असताना त्यांना मुलं असताना, पत्नी असताना जाणीवपूर्वक त्यांची एक हौस म्हणून हे भीक मागून हे स्वतःच्या जीवावर बेतण्यासारख्या प्रसंगाला ते सामोरं जात आहेत. तर आपण आता पाहिलं आहे, त्याच्यावरून पैसे जवळ असलेल्या त्या वृद्धांना चला आम्ही सांभाळतो असं म्हटलं तरी पण त्यांनी नकार दिला. याच्यावरून असं वाटतंय की हा जो प्रकार आहे हा प्रकार केवळ व्यवसाय म्हणून केला जातो, त्याच्यामुळे पण हा व्यवसाय जीवावर सुद्धा बेतण्यासारखा आहे. तर यावर प्रशासनाने लक्ष देऊन अशा लोकांना त्यांच्या कुटुंबियांना सोडून किंवा वृद्धाश्रमात सोडावं अशी मागणी जनतेतून होत आहे. हुकमत मुलानी, उस्मानाबाद.